हॅलो दोस्तो, नमस्ते. गावी आलोय बहिणीकडं, आमचे ताईकडं आलोय आणि आज एक छोटासा ब्लॉग काढणार आहे. अं, हे बघा किती छान वातावरण आहे बघा. हे तर रांजणगावजवळ आहे, रांजणगावजवळ खूप छान आहे. मग हे समोरचा कॅमेरा तुम्हाला दाखवतो. हे बघा, वाव किती छान वातावरण. हा वा वा, किती भारी वातावरण आहे, मस्त पैकी छान पैकी. बघा इथं प्लॉटिंग चालू आहे वाटते. मस्त वातावरण आहे. छोटंसं गाव आहे रांजणगाव जवळ आणि या ठिकाणी मी उभा आहे आणि तुम्ही बघू शकता. चला भेटूया आता बहिणीच्या गावी गेलो. काय काय नाव आहे तुझं?
ही घाबरतच नाही मला ती.
तुझं नाव काय आहे? काय नाव आहे तुझं?
हे काय ही घाबरत नाही या लगेच उठते.
भारी आहे. कान बघ कसले मोठे आहे त्याचे.
गॅस आहे, गॅस गॅस आहे.
हो हे बघ.
ते घाबरत आहे,
अरे कुठे गेली?
ते घाबरत आहे, ते घाबरते मला.
हे भारी हा ना.
हे नाही घाबरू शकत.
हे बघ हे बघ
डो डुडू मुडू बोलो फुकला. मुक्का घेतला हिने, हिने मुक्का घेतला.
हे
नुसता डोक्याचा मुक्का घेतला.
घे घे घे. चला हे बघ, हे बघा. याचं काय नाव?
नाही भला मुक्का घेतलाय.
याचं काय नाव?
याचं नाव का बाटकू.
हा चल,
याचं नाव चमडू. चमडू नाही, पिंकी पिंक ए पिंकी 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 पिंकी.
पिंकी. पिंकी नाव आहे का?
आता राखी. अरे हट जा.
कुठे अंडा?
ते बघ, ते डवळं. अंडा सगळ्यांनी अंडा टिकला,
अरे अरे अंडा दिला ना यार मुर्गीनी.
अंडा दिया. मुर्गीने मुर्गीने अंडा दिया दिया दिया. मुर्गीने अंडा दिया दिया दिया. मुर्गीने अंडा दिया, मुर्गीने अंडा दिल्ली दिया जल्दी. अरे मामा.
बोलू नका काय.
धन्यवाद. <laughs> असू दे, असू. मस्त आहे मिरच्या. हे काय असलं पाणी आहे? ठिबक सिंचन. मोती मोती बघा मोती. आ.
आम्ही उलटल्यानंतर
<laughs> मोती पण मिरच्या तोडतो का?
मला माहीत पडलं गाड्याना.
काढला काढला काढला.
दादा
तो नंतर आता हे पाणी
पाणी प्यायचं नाही.
औषध आहे का?
हा मग.
बर चल मिरच्या तोडू आपण. ये देखो गाइस, इतना अच्छा है. चला <laughs> चला
चलो.
चलो चलो चलो.
सांगते पापड ग देवाच्या सारंग मला.
तुका तिथं
मामा याला खत नाही का?
कुठे बटरफ्लाय? हे बघ बटरफ्लाय, फ्लावर म्हणतात त्याला.
फ्लावर.
<laughs> फ्लावर आहे, शी फ्लावर बघा किती छोटा आहे बघ, किती छोटा आहे फ्लावर.
अरे फुलवर येते.
फ्लावर आहे, त्याला फ्लावर म्हणतात.
हा
हा,
फुलवर फ्लावर म्हणते.
फुलवरला फ्लावर म्हणतात.
फुलवर नसते फ्लावर.
बघा पाऊस चालू झाला, पुण्याला जाताना पाऊस चालू झालाय. हे बघा मित्रांनो, कसला भारी पाऊस, वा.